Kupwad आणि कर्नाटकातील चिंचणी येथून दुचाकी चोरी करणाऱ्या परराज्यातील एका चोरट्यास स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने जेरबंद केले. प्रदीप कल्लप्पा हळिंगळी, वयवर्ष 32, राहणार जैनवस्ती, शिरहट्टी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव असं चोरट्याचं नाव आहे आणि त्याच्याकडून 95,000च्या दोन दुचाकी हस्तगत करण्यात आल्या आहेत आणि याबाबत कुपवाड MIDC police ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की शहरातून दुचाकी चोरीचं प्रमाण वाढल्याने पोलिसांनी गस्तीमध्ये वाढ केली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे एक पथक रविवारी धामणी चौक नजीक असणाऱ्या लोकल बोर्ड कॉलनीत गस्त घालताना दिसत होते आणि त्यावेळी येथे विनाक्रमांकाची दुचाकीवरून एकजण रस्त्याकडेला थांबलेला दिसला. त्यावेळी त्याला ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता त्याने कुपवाड परिसरातील हॉटेल राजमुद्रा नजीक लावलेली दुचाकी चोरल्याची कबुली दिली. तसेच काही दिवसांपूर्वी चिंचणीच्या यात्रेतून देखील दुचाकी लंपास केल्याचं सांगितलं. त्यानंतर त्याच्याकडून 95,000 रुपये किमतीच्या दोन्ही दुचाकी पोलिसांनी हस्तगत केल्या आहेत. संशयित प्रदीप हळिंगळी याच्यावर MIDC police Thane आणि कुडची पोलीस ठाण्यात दुचाकी चोरीचे गुन्हे दाखल आहेत. Bureau report, SBN Marathi.